यावेळी मी नालासुप्रा पूर्व प्रगती नगर या परिसरमध्ये उभा आहे तिथे आपण बघाल तर एक कॉम्बिंग ऑपरेशनला सुरुवात झालेली आहे जे अनाधिकृतपणे जे या इथे या परिसरमध्ये राहत आहेत त्यांच्यावर एक मोठी कारवाई नालासुप्रा पुलिन पोलिसांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे आणि त्यांचे पासपोर्ट असतील किंवा डॉक्युमेंट असतील याची पडताळणी होऊन होऊन ते जे काही ही प्रक्रिया पूर्ण पार होणार आहे नेमका ऐकू या डीसीपी पोलिसांना काय म्हणाले तुम्हाला सर्वांना माहिती आहे की तुळिंज नालासोपार एरियामध्ये नायजेरियन बऱ्यापैकी राहतात त्यांच्याकडे विजा एक्सपायर झाला असतो लिगल पासपोर्ट पण नसतो पासपोर्ट उपलब्ध नसतो अशा बऱ्याच गोष्टी आहेत तर काही वर्षांपासून ते कंटिन्युअसली ड्रग्स सारख्या जगाला त्रासदायक गोष्ट आहे धोकादायक गोष्ट त्यामध्ये इन्वॉल्व्ह आहेत आपण हे पाहतो तर त्या अनुषंगानं त्याचबरोबर त्यांनी एक चाळीसभर दुकानं इथं विदाऊट घुमास्ता परमिशन लायसन्स चालवत होते आणि त्या सामान्य नागरिकांना देखील त्रास होत होता बिल्डिंग्समध्ये त्यांनी कब्जे करून रूम केल्या होत्या त्यांचा देखील सामान्य नागरिकांना त्रास होता नागर त्याही तक्रारी प्राप्त झाल्या होत्या त्या अनुषंगानं पोलीस प्रशासन आणि वसई विरार महानगरपालिका संयुक्त विद्यमान आम्ही ही कारवाई करत आहोत यामध्ये त्या लोकांकडच्या घराची सर्च घेणं त्याचबरोबर तेस त्याचे लायसन्स विजा पासपोर्ट चेक करणं या गोष्टी करत आहोत आणि जे काही इलिगल आस्थापना आहे त्याच्यावर देखील म्युनिसिपालिटी कारवाई करत आहे सध्या सर्च प्रोसेस सुरू आहे त्याविषयी तुम्हाला माहिती नंतर देण्यात येईल सध्या आम्ही त्यांना ताब्यात घेणं त्याचे डॉक्युमेंट ताब्यात घेणं आणि त्या स्थापनांवर म्युन्सिपाल्टी कारवाई करून घेणार एकशे नऊच्या पेक्षा जास्त लोक आता झालेले आहेत तर त्यांना एकशे नऊ पेक्षा जास्त विविध देशाचे नागरिक आपल्याला मिळालेले आहेत पुढे यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल त्यांच्यावर काही आहेत इतकं ते पाहिलं जाईल त्यानंतर पुढची त्यांची प्रोसेस करण्यात येईल आतापर्यंत जे शटर असतील किंवा जे शॉप असतील अशी घरं असतील अशी इमारतीमध्ये राहणाऱ्या घराबाहेर ना ना काढून हा कॉम्बिंग ऑपरेशनला सुरुवात झालेली आहे आणि अध्यापेक्षा नऊ लोकांना पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतला आहे पुढची प्रतिक्रिया जी आहे ती अशा प्रकारे चालू ठेवण्याचा जी प्रतिक्रिया आहे जी डीसीपी पौर्णिमा चौगळे यांनी दिलेली आहे कॅमेरा पर्सन नव्हती सह मी निलेश महाडिक नाला सुपारा